कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीत संपन्न झाली. विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमुखी मान्यता दिली. दरम्यान बदलत्या काळानुसार नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करून कारखाना प्रगतीपथावर नेला जाईल अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची आज वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. आमदार सतेज पाटील गटाच्या सभासदांनी या सभेला दर्शवलेला विरोध आणि केलेली फलकबाजी सत्ताधारी गटाच्या सभासदांनी हाणून पाडली. त्यातून विरोधकांची धार खूपच बोथट झाल्याचं दिसून आलं. सभेच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसंच कारखान्यात सहवीज निर्मिती आणि मशिनरी आधुनिकीकरण प्रकल्प उभारल्याबद्दल कर्मचाऱ्यांच्या वतीनं मार्गदर्शक संचालक माजी आमदार महादेवराव mahadik यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर कारखान्याचे अध्यक्ष आमदार अमल mahadik यांनी कारखान्याच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यातून त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे केलेल्या विविध मागण्यांची माहिती दिली. त्यामध्ये साखरेची MSP 4300 रुपये व्हावी, उद्योग आणि घरगुती वापराच्या साखरेचा दर वेगळा ठेवावा, उपपदार्थ निर्मितीसाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून द्यावं, पेट्रोलमध्ये 20 ऐवजी 25% इथेनॉल मिसळण्यास परवानगी द्यावी, सहवीज निर्मिती प्रकल्पामधून होणाऱ्या वीज खरेदीचा दर 6 रुपये करावा अशा मागण्यांचा समावेश आहे. तसंच भविष्यात राजाराम कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या योजनांची त्यांनी माहिती दिली. त्याचबरोबर विरोधकांचाही खरपूस शब्दात आमदार अमल mahadik यांनी समाचार घेतला. केवळ विरोधासाठी विरोध या कृतीतून विरोधक कारखान्याची नाहक बदनामी करत आहेत असा टोला आमदार mahadik यांनी लगावला.
निव्वळ राजकारण करणं ही विरोधकांची कायमची भूमिका आहे, पण ज्यावेळी कारखाना प्रगती करत असताना कुठेतरी कारखान्याला साथ द्यावी, लोकांमध्ये समज गैरसमज पसरून देणं आणि विनाकारण कारखान्याची बदनामी करणं हे आता त्यांनी विसरून जावं. कारण गेल्या 5 निवडणुकांमध्ये कारखान्याने एक हाती कारखाना mahadik साहेबांना दिलेला आहे. या कारखान्यामध्ये लोकशाही पद्धतीने कामकाज केलं जातं आणि कारखान्याची प्रगतीची वाटचाल ही त्या लोकांना बघवत नाही आहे, म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी विरोध आहे. आज आपण बघितलं की सातत्यानं 100% सभासदांचा कल हा मंजूर या बाजूने आहे, सभासदांची साथ आहे, सभासदांची संख्या जर बघितली तर ते निश्चितपणे या कारखान्याच्या वतीनं आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. आणि निश्चितपणे याच्या आधी आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य सभासद केंद्रबिंदू मानूनच कारखाना काम करत राहील.
कारखाना कार्यस्थळावर छत्रपती राजाराम महाराजांचा पुतळा उभारण्याचा संकल्पही आमदार mahadik यांनी व्यक्त केला. शिवाय ऊसाचं उत्पादन वाढण्यासाठी AI तंत्रज्ञानाची मदत घेतली जाईल असंही mahadik यांनी नमूद केलं.
सोलापूरसह मराठवाडा, विदर्भातील पूरग्रस्तांना सर्वांनीच मदत करावी असं आवाहनही आमदार mahadik यांनी केलं. कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. त्याला सर्व सभासदांनी एकमुखी मान्यता दिली. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक आणि सभासद उपस्थित होते.